आणि अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आजचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे विरोधक आक्रमक पवित्र्यामध्ये आहेत. काल विधान भवनाच्या गेटवर विरोधकांनी ठिय्या आंदोलन केलं. आमचा संघर्ष शेतकऱ्यांना कर्जमाफी दिल्याशिवाय थांबणार नाही अशी भूमिका पवारांनी घेतली. शिवाय आज शेतकऱ्यांची कर्जमाफी करतो असा एका ओळीचा ठराव आणा, आम्ही सभागृहाच्या कामकाजात सहभागी होऊ अशी भूमिका राधाकृष्ण विखे पाटलांनी घेतली. दुसरीकडे उरलेल्या दहा आमदारांचं निलंबन मागे घेण्याचा प्रस्ताव सभागृहात आणला जाण्याची शक्यता आहे. काल राधाकृष्ण विखे पाटील आणि अजित पवार यांनी कशा प्रकारे सरकारवर टीका केली बघूया.
एक आपल्या इथं परंपरा आहे महाराष्ट्राची, जेवणाला बोलवताना आपण सगळ्यांनाच बोलवतो, जो जेवण देतो त्यांनी ठरवायचं असतं. आम्हाला काही त्यांनी जेवणाला बोलवलं म्हणजे काय आम्ही भुके राहणार आहोत अशातला भाग नाही, तो त्यांचा अधिकार आहे कुणाला बोलवायचं काय बोलवायचं, त्याला मी जास्त महत्त्व देत नाही. जेवण नाही घातली तरी चालतील, आमचं म्हणणं की आमच्या शेतकऱ्याला पहिली कर्जमाफी करा.
वांजोट्या चर्चेला जाऊन सभागृहाचा आम्हाला वेळ घ्यायचा नाही आणि राज्यातल्या शेतकऱ्याची आम्हाला चेष्टा करायची नाही. आमची एवढीच भूमिका आहे की उद्याच्या उद्या एक ओळीचा ठराव तुम्ही आणा की आम्ही राज्यातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करतोय, आम्ही सभागृहातून सरकारला पाठिंबा द्यायला तयार आहोत.